हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे थर्सडे आणि उद्या, परवा आणि त्याच्यानंतरसुद्धा सुट्टी आहे 3 दिवस. तर त्याच बोलतात ना, तेच मोटिवेशन घेऊन मी आज उठले आहे की ऑफिसला जायचा शेवटचा दिवस, नंतर 3 दिवस सुट्टी आहे. तर मी उठून अंघोळ वगैरे केलेली आहे, तर ते खाज येते मला आणि मी आता कॉफी पिणार आणि ऑफिससाठी निघणार आहे. आणि हां, काल मला थोडंसं म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल तर मी 3 तास झोपले, तर मला रात्री लवकर झोप लागत नव्हती. मग परत झोप लागली तर मग परत उठायला नकोच वाटत होतं. तर हेच सगळं सायकल चालू होतं आणि आता झालेलं आहे, उठून सगळं रेडी वगैरे झालेले आहे. तर आता मी कॉफी पिते आणि जाते ऑफिसला. गाईज, मी जस्ट आता ऑफिसवरून घरी आली आहे आणि मी आज लेट आली आहे. ज्या पण सगळ्या मीटिंग्स, फोकस होत्या ना, ज्या पण मीटिंग्स वगैरे होत्या त्या सगळ्या झालेल्या आहेत. एक मिनिट, मी चेक करते. तर मी सांगत होते की ज्या पण माझ्या मीटिंग्स वगैरे होत्या त्या सगळ्या झालेल्या आहेत. आणि आता असं आहे की आमच्या प्रोजेक्टमध्ये अजून एक प्रोजेक्ट ॲड होतो आहे, तर त्यासाठी थोडंफार लर्निंग वगैरे करायचं आहे. तर हे जे सिनियर लेवलला असतात त्यांचे एवढे एक्सपेक्टेशन्स असतात, बोलतात की 30 तासाचं लर्निंग आहे, तुम्हाला 3 दिवस सुट्टी आहे, तर तुम्ही पर डे 9 आवर्स केलं तरी पण कंप्लीट होऊ शकतं वगैरे. म्हणजे ज्या गोष्टी हे लोक लास्ट 1 इयरपासून शिकत आहेत, आमच्याकडून एक्सपेक्ट करणार की आम्ही 3 दिवसामध्ये किंवा या एका आठवड्यामध्ये कंप्लीट करणार, कसं पॉसिबल आहे? पण तरी पण आता मला 3 दिवस सुट्टी आहे, पण मला आता अभ्यास करावा लागणार आहे, कारण की नोट्स काढाव्या लागतील. जर ते शिकले नाही तर मी पुढे काम कसं करणार आहे? मला अजिबात आवडत नाही हे जे असं मध्येच येतं ना काहीतरी, पण आता तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्हाला ते करावंच लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मी ना मागे जेव्हा कपबर्ड माझं साफ केलं तर मी माझे कपडे काढून ठेवलेले काही जे मी वापरत नाही किंवा ते जुने झालेत, नॉट जुने, असेच की जे मी वापरत नाही किंवा असेच पडून आहेत. तर आमच्या बिल्डिंगमध्ये जे ना काकू येतात जे क्लिनिंगचं काम करतात, तर त्यांच्या इकडे एरियामध्ये ना मुली वगैरे आहेत, तर ते लोकं घालतात. तर आता मी ते सगळे काढून ठेवलेले बाजूला. तर आता मी ते एकदा चेक करते, सगळं नीट भरते, पॅक करते आणि मी त्यांना असं देऊन येते, कारण आपण नाही तर कोणीतरी वापरेन. आणि असं असतं ना की आपल्याकडे आहे तर आपल्याला वाटतं अरे यार आहे, मला देऊ नाही वाटत आहे, पण कोणाकडे तरी ते नसतं आणि ते बघून त्यांना खरंच आनंद होऊ शकतो. आता फेस्टिवल्स आहेत तर कोणी ते वापरू शकतात आणि एकदम चांगले चांगले ड्रेसेस येतात. तर एकदा मी परत एकदा चेक करते आणि मग देते. असं आहे ना की मी असं पण करून बघितलं आहे की जे आपण डोनेट करतो ना स्टेशनच्या बाहेर वगैरे जे असतात किंवा असे स्पेसिफिक गार्डन एरियाज असतात, तर जे आपण डोनेट केलेले पैसे, पैसे बोलते, <laughs> डोनेट केलेले कपडे असतात ना, तर काय करतात हे जे लोकं असतात ना, जे लोकं सगळा कचरा, कचरा नाही बट सगळं जे स्क्रॅप कलेक्ट करतात ना, ते लोकं तेच कपडे नंतर मग स्वस्तातमध्ये म्हणजे 100 रुपये 200 रुपयाला असं परत परत विकतात.
मग काही अर्थच नाही ना. आणि मग असं आहे की ज्याच्यापर्यंत ते खरं पोहोचले पाहिजे त्याच्यापर्यंत ते पोहोचत नाहीत. आणि एखाद्या अनाथ आश्रमला भेट देऊन तिथे आपण त्यांना देणार, त्याच्यामध्ये आपल्याकडे एवढे तर कपडे नाही आहेत बाबा की जर मी अनाथ आश्रममध्ये जाते तर मी एवढं सगळं देऊ शकते का. जेवढे आहेत कपडे की जे 2-3 मुली वापरू शकतात वगैरे, तर मग अशांकडे दिलं ना त्यांना तेवढी कदर असते किंवा किंमत असते की यार आपल्याला काहीतरी भेटलं आहे, ते आनंदात ते स्वीकारतात. जर तुम्ही असं कुठे पण दान कराल मग ते एक तर कचऱ्यात जाईल, दुसरी गोष्ट असे लोकं असतात जे घेतात आणि मग ते परत रिसेल करतात, त्याचा काही अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे मी तिथे चेक करते आणि त्या काकूंना देते. मी ना कपडे वगैरे काढत होते, तर मी तुम्हाला एक ड्रेस दाखवते. हा एक असा ब्लू कलरचा ड्रेस आहे, ज्याला ना खूपच खूप सुंदर असा भरलेला आहे. हा मला माझ्या मम्मीने माझी जेव्हा 10वी झालेली ना तेव्हा दिला होता. मला तो फार आवडतो, म्हणजे त्याला इथे पूर्ण वर्क आहे आणि कलर छान आहे, घेर वगैरे मस्त आहे. तर तो आहे, पण आता तो मला येणार नाही आणि आता मी वापरणार पण नाही. तो एक आहे. आणि ना हा एक जंपसूट आहे असा बेबी पिंक कलरमध्ये, जो मी 2019मध्ये माझ्या बर्थडेसाठी घेतला होता आणि तो मी तेव्हाच फक्त बर्थडेला घातला आहे. माझे फोटोज वगैरे खूप छान आलेत त्याच्यावर. त्याच्यानंतर मी घातला पण नाही आहे आणि आता तो वापरू पण नाही शकत. तर जे काही असेल वगैरे किंवा काही ड्रेसेस आहेत जे खूप आधी जुने घेतलेले आहेत आणि एकदा दोनदा वापरलेत, ते सगळे आता मी एकत्र करते. पण मला हा ब्लू ड्रेस फार आवडतो. आता तसे ड्रेसेस भेटत पण नाहीत आणि तेव्हा तो काहीतरी मी ना 1000 का 1200ला घेतला होता, माझ्या मम्मीने मला घेऊन दिला होता, मी 10thमध्ये पास वगैरे झालेले तेव्हा. पण आता ठेवून काय करणार आहे, सो मी सगळं आता पॅक करते आणि खाली जाऊन त्या काकूंना देते. प्लीज, मी मगाशी थोडा वेळ झोपले होते, समथिंग हाफ आवर किंवा 45 मिनिट्स. त्याच्यानंतर मी आता उठले आहे. मला खरं तर कॉफी प्यायची होती, पण आमच्या घरात दूधच नव्हतं. मग मी ब्लॅक कॉफी पिली आणि मी चेंज वगैरे पण केले. तर आता सध्या मी आधी जाणार आहे मंदिरात, दत्त मंदिरात, तिथून मग जिमला जाणार आहे. तर चला, माझी मम्मी पण घरी नाही आहे, दरवाजा मी लावून घेईल, नंतर माझा भाऊ येईलच. चला, जस्ट मी आता जिमवरून आलेले आहे आणि लकी आमच्या इथे फिरताना दिसतोय. मी तुम्हाला दाखवते हे बघा. आणि त्याने मला ओळखलेलं पण नाही आहे, कारण की तो फिरून फिरूनच जास्तच जरा खुश झालेला होता. तर आता मी घरी जाते. लकी कसा पागलसारखा एकटाच फिरतोय. लकी आता स्टेअर्स ते 5 फ्लोअरवर येणार आहे. बघा, झाली, संपलं, चल पटकन.
तर गाईज, माझं जेवण वगैरे झालं आहे, माझं सगळं स्किन केअर वगैरे करून पण झालं आहे. जेवणात आज मी खाल्लेलं आहे पिठलं भाकर आणि डाळ भातसुद्धा. आणि त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली आणि मी इथे तूप लावलं आहे, कारण लिप्स खूपच खूपच ड्राय होतात आणि माझं एक लिप बाम हरवलं आहे, तो मला सापडतच नाही आहे. तर हेच होतं. मग त्याच्यानंतर आता तर काहीच नाही, आता तर आपला दिवस संपलेला आहे. आणि मला पूर्ण आठवडा सुरू झाल्यापासून 3 दिवसाच्या सुट्टीसाठी अशी मी खूप एक्सायटेड होते, पण तिन्ही दिवस मला काम आहे, कारण की मला अभ्यास करायचा आहे. त्या लोकांनी एवढं लर्निंग करायला दिलं आहे प्रोजेक्टच्या लोकांनी, तर ते करावंच लागणार आहे. आणि आपलं असं तर होत नाही की आपण एक व्हिडिओ बघितला तर होऊन जाईल किंवा एक डॉक्युमेंट वाचलं तर होऊन जाईल. स्वतः जोपर्यंत मी नोट्स काढत नाही, लिहित नाही, तोपर्यंत मला ते काहीच समजत नाही. तर मला 3 दिवस त्यातच जाणार आहेत. पण काय करू शकते मी, माझी किती इच्छा असेल तरी मी सगळं सोडून मला तेच करावं लागणार आहे. उद्या आता मी चालले कुठेतरी बाहेर, ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात आपण उद्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.